मैत्रीचे अनेक किस्से आपण ऐकले असतील, परंतु जीवाला जीव देणारे सिनेसृष्टीतले मित्र दुर्मिळच पाहायला मिळतात. ashok saraf, laxmikant berde, सचिन पिळगावकर, महेश कोठारे यांच्या मैत्रीचे अनेक गोष्टी तुम्हाला माहिती असतील, परंतु ashok saraf आणि nana patekar यांच्या दोस्तीचा हा किस्सा तुम्हाला माहिती आहे का? याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. जशी सिनेमात मैत्री दाखवली जाते तशीच मैत्री पडद्यामागे टिकवणारे हे दोघं जिवलग मित्र. विनोदाचा बादशाह म्हणून ज्याने नावलौकिक केलं ते ashok saraf, त्यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. तर दुसरे केवळ मराठीच नाही तर हिंदी सिनेसृष्टीवर अभिनयाचा ठसा उमटवणारे अभिनय सम्राट nana patekar. ashok saraf यांनी त्यांच्या मी बहुरूपी या पुस्तकातून त्यांच्या नाटकाबाबत अनेक किस्से उलगडले. त्यातीलच एक किस्सा अशोक मामांनी सांगितलाय. रंगभूमीवर हमीदाबाईची कोठी या नाटकाचे जवळपास 8 महिने प्रयोग चालू होते. या दरम्यान अशोक मामा आणि नाना यांच्यातले मैत्रीचे धागे अधिक घट्ट होत गेले. याच नाटकाच्या एका प्रयोगादरम्यान स्टेजवर खाली बसून नटमंडळी बोलू लागली आणि समोरच्या खुर्च्यांवर बसलेले प्रेक्षकांना काहीच दिसेना. पहिल्या 5 मिनिटांमध्ये पडदा पाडला. प्रयोग लावणाऱ्या लोकांचं म्हणणं होतं की नटमंडळींनी सगळं नाटक उभं राहूनच करावं, म्हणजे काही अडचण येणार नाही. विजयाबाईंच्या मते ते अशक्यच होतं. हे बोलणं चालू असताना बाहेर मात्र लोक बोंबाबोंब करायला लागले होते. ashok saraf यांना लोक ओळखत असल्यामुळे त्यांच्याच नावाने शिमगा सुरू झाला. हे सगळं नानाच्या लक्षात आलं आणि प्रेक्षक चिडले तर अशोक मामाला टार्गेट करणार असं त्यांना वाटलं. त्यांनी लगेचच ashok saraf यांचा हात पकडत थिएटरच्या मागच्या बाजूनं त्यांना बाहेर काढलं. या दरम्यान थिएटरमध्ये अक्षरशः मारामारीला सुरुवात झाली होती. ते दोघं रस्त्यावर पोहोचले तर तिथे चिटपाखरूही नव्हतं. एक सायकल रिक्षा दिसली, तशी नानानं ती थांबवली. रिक्षावाला वयस्कर होता आणि रस्ता चढणीचा, त्याला या दोघांचं वजन झेपेना. नानानं त्याला उतरवलं, मागे ashok saraf यांच्या बाजूला बसवलं आणि स्वतः ते रिक्षा ओढू लागले. हा सगळा घडलेला प्रसंग सांगताना आजही अशोक मामा भारावून जातात. नाना नसता तर त्या लोकांनी मला मारलंच असतं, असंही ashok saraf सांगतात. nana patekar यांच्याविषयी बोलताना ते फणसासारखे आहेत असा उल्लेखही त्यांनी या पुस्तकातून केलाय. एवढंच नाही तर नाना देखील त्यांचा एक प्रसंग आवर्जून सांगतात.
तो असा की हमीदाबाईची कोठी नाटक करताना नानाला 50 रुपये मिळायचे आणि ashok saraf यांना 250 रुपये मिळायचे. ashok saraf यांनी नानाला पैशांची खूप मदत केली आहे. नाटक नसताना मधल्या वेळात ते पत्ते खेळायचे, तेव्हा ashok saraf मुद्दाम 5-10 रुपये हरायचे, कारण त्यांना माहिती होतं नानाला पैशांची गरज आहे. या दोन घटनांमध्येच तुम्हाला ashok saraf यांच्या व्यक्तिमत्वाची जाणीव नक्कीच झाली असेल. केवळ रंगभूमी न गाजवता लोकांच्या आणि आपल्या सहवासातील प्रत्येक माणसाच्या मनावर ashok saraf यांनी अधिराज्य गाजवलं. अशा या अफलातून अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल For The People न्यूजच्या सर्व टीम व प्रेक्षकांकडून त्यांचे अभिनंदन.